कॉमेडियन kunal kamra पुन्हा एकदा नव्या वादामुळे चर्चेत आलाय. कुणाल कामराने त्याच्या नव्या कॉमेडी शोमध्ये एका गाण्याच्या माध्यमातून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टिप्पणी केली आहे. त्यानंतर रविवारी 23 मार्च रोजी रात्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने मुंबईतील खार येथे असलेल्या हॅबिटॅट कॉमेडी क्लबमध्ये तोडफोड केली आहे. या प्रकरणी शिंदे गटाचे नेते राहुल कनाल यांनी kunal kamra, संजय राऊत, राहुल गांधी आणि आदित्य ठाकरे यांच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. या तोडफोडीचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. नेमकं हे प्रकरण काय आहे ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. कुणाल कामराने त्याच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. त्यामध्ये त्याने एक गाणं म्हटल्याचं सुद्धा दिसून येतंय. या गाण्यामध्ये त्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता त्यांना गद्दार म्हटलंय. घराणेशाही संपवण्यासाठी यांनी कुणाचा तरी बाप चोरलाय असं सुद्धा त्यामध्ये म्हटलंय. मंत्री नाही तर हे दल बदलू आहेत, मंत्रालयापेक्षा जास्त हे तर देवेंद्र फडणवीस यांच्या मांडीवरच असतात अशी टीका सुद्धा त्यामध्ये करण्यात आली आहे. कुणालने बॉलिवूडच्या एका गाण्याची वेगळ्या शब्दांमध्ये नक्कल केली आहे. या गाण्यामध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेतील बंडावर भाष्य करण्यात आलंय. यानंतर शिंदे गटाने हॅबिटेटची तोडफोड केली. या घटनेनंतर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी राज्याच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं केलंय. नेमकं ते काय म्हणाले आहेत ते पाहूया.
महाराष्ट्रामध्ये मी गृह खात्याच्या चर्चेवर राज्यसभेत जो भाषण केलं त्यात मी असं म्हणालो होतो अमित शहांसमोर की अमित शहानी किंवा या गृहमंत्र्यांनी देशाचं पोलीस स्टेट केलंय. पोलीस स्टेट म्हणजे पोलिसांच्या दबावाखाली सुरू असलेलं राज्य. पण महाराष्ट्र हा त्याला अपवाद आहे. महाराष्ट्र हे गुंडा स्टेट आहे, महाराष्ट्र हे गुंडा राज आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा बीड करण्याचा चंग काही लोकांनी बांधलेला आहे. एक बीड नाही, संपूर्ण महाराष्ट्राचा बीड करण्याचा प्रयत्न सुरू आहे. काल मुंबईत रात्री जो प्रकार घडलेला आहे कुणाल कामराच्या बाबतीत, kunal kamra हा एक लेखक आहे, स्टँडअप कॉमेडियन आहे, वक्ता आहे, तो स्वतःचे शो करत असतो, राजकीय व्यंगात्मक टीका टिप्पण्या करत असतो. त्याने आमच्यावरही केलेले आहेत, त्यांनी आमच्यावरही टीका टिप्पण्या केलेल्या आहेत, आमच्या नेत्यांवर केलेल्या आहेत. काल त्याचं एक गाणं प्रसिद्ध झालं, त्याचं एक पॉडकास्ट प्रसिद्ध झालं, त्यात तो काय म्हणतोय, ठाणे की रिक्षा.
असं काहीतरी आहे ना, ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी. याच्यामध्ये कोणाला किंवा कोणाच्या लोकांना अस्वस्थ होऊन त्याचा स्टुडिओ फोडून धमक्या देण्याची काय गरज आहे? 50-60 लोक जातात, हातामध्ये लाठाकाठ्या घेतात आणि खार परिसरातील ज्या हॉटेलमध्ये हा स्टुडिओ आहे ते हॉटेल त्यांनी उद्ध्वस्त केलं.
याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुणाल कामरावर जोरदार टीका केली आहे. मुख्यमंत्री म्हणाले आहेत की स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार नाहीये. कोण खुद्दार आणि कोण गद्दार आहे हे जनतेने दाखवलंय. अशा प्रकारे अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाहीये. या व्यतिरिक्त मुख्यमंत्री काय म्हणाले ते पाहूया.
स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने 2024 साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे. कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे. कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि ते जे संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.
राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी याबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणालेत की आम्ही कुणाल कामराचं लोकेशन शोधत होतो आणि कायदा हाती घेणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. संविधानाने जरी बोलण्याचा अधिकार दिला असला तरीही संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींवर बोलणं योग्य नाहीये. तसेच ठाकरे गटाने कायदा सुव्यवस्था आम्हाला शिकवू नये असेही ते म्हणाले.
शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी याबाबत प्रतिक्रिया देत म्हणालेत की kunal kamra पैशांसाठी आमच्यावर आणि आमच्या नेत्यांवर टिप्पणी करतोय. kunal kamra आता तू मुंबईच नाही तर हिंदुस्थानातही फिरू शकणार नाही असं, आणि आमचे शिवसैनिक तुला तुझी जागा दाखवतील असं नरेश म्हस्केंनी म्हटलंय. शिंदे गटाचे दुसरे नेते संजय निरुपम यांनी उद्या 11 वाजता कुणाल कामराची धुलाई करू असं ट्विट केलंय. याशिवाय शिवसेना उबाठा गटाचे नेते अनिल परब म्हणालेत की kunal kamra याने जर वैयक्तिक टीका केली असेल तर ती योग्य नाहीये. कोरटकर आणि सोलापूरकर यांनी जो महाराजांचा अपमान केला त्यांच्या घरावर का हल्ला केला नाही असा सवाल अनिल परब यांनी उपस्थित केलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान यांना सहन होतो आणि उपमुख्यमंत्री यांचा अवमान सहन होत नाही. आपल्या नेत्यांचा आदर असावा आणि महाराजांचा देखील आदरच केला पाहिजे. नागपुरामध्ये ज्यांचे नुकसान झाले त्यांची नुकसान भरपाई देणार असं फडणवीस यांनी सांगितलं. मग kunal kamra यांच्या स्टुडिओची नुकसान भरपाई देणार आहात का असा सवाल अनिल परब यांनी उपस्थित केलाय. विनोदी कलाकार कुणाल कामराने जिथे एकनाथ मिंधेंवर गाणं सादर केलं तो कॉमेडी शोचा स्टेज मिंधेंच्या भॅड टोळीने तोडला. जे गाणं 100% खरं होतं असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. या घटनेमुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सभागृहात गदारोळ माजल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. यावेळी उदय सामंत त्यांच्याबाबत काय म्हणाले ते पाहूया.
सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो या ठिकाणी मुद्दा मांडला आणि एका विषयाला भलतीकडे नेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ज्या व्यक्तीचं ते समर्थन करतायत ती व्यक्ती कशी आहे याचं ब्रीफिंग त्यांनी खरं घ्यायला पाहिजे होतं, परंतु कदाचित काहीतरी दबाव असल्यामुळं, आदेश झाल्यामुळं. नाही नाही सभापती महोदय, ते बोलताना आम्ही बोललो नाही. विरोधी पक्ष नेत्यांच्या कर्तृत्वावर कोणी शंका व्यक्त केलेली नाही, परंतु कदाचित त्यांच्यावर दबाव असल्यामुळं हे त्यांनी वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. प्रसंग काय भाई, प्रसंग काय घडला आधी भाई तुम्हाला मी सांगतो. तो जो कोण इसम आहे काबरा की बाबरा, काय काय नाव काबरा, तो राहुल गांधींबरोबर भारत जोडो यात्रेमध्ये देखील होता. म्हणजे आम्ही काय समजायचं? दुसरी महत्वाची गोष्ट आहे, एकनाथ शिंदे साहेबांपुरता मर्यादित हा विषय नाही. त्यांनी पंतप्रधानांबद्दल देखील जी काय वाक्य बोललीत ते इथं सांगण्यासारखी ती वाक्य नाहीत. पाहिजे तर मी दानवे साहेब मी तुमच्याकडे पाठवून देतो. मराठी भाषेचा मंत्री आहे, मराठी भाषेच्या क्रियापदांचा आणि विशेषणांचा त्यांनी उच्चांक गाठलेला आहे हिंदीमधनं. जे मराठी शब्द सर्वसामान्य देखील वापरत नाही अशा पद्धतीचे शब्द सुप्रीम कोर्टाला देखील त्यांनी वापरलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अशा गोष्टीचं समर्थन कोणी करू नये. ज्या व्यक्तीला, ज्या नेत्याला, ज्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांना आणि विद्यमान उपमुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राची संस्कृती जपली म्हणून वारकरी सगळे सत्कार करतात, अशा व्यक्तीबद्दल तर तो बोललेलाच आहे, परंतु आनंद महिंद्रांबद्दल तो बोललेला आहे, मुकेश अंबानींबद्दल तो बोललेला आहे. आपण याचं दानवे साहेब समर्थन करून उपयोग नाही, उलट आम्ही जी मागणी केलेली आहे त्याचं तुम्ही समर्थन करायला पाहिजे होतं. हा प्रकार घडला, हा व्हिडिओ पब्लिश झाला आणि या व्हिडिओच्या नंतर 34 मिनिटांमध्ये एक ट्विट येतं समर्थनाचं, त्याच्यानंतर ताबडतोब समर्थनाचं दुसरं ट्विट होतं. आमची तर शंका अशी आहे की त्याचा भलं बोलवता धनी कोण आहे हे शोधून काढणं गरजेचं आहे. हा आमचे नेते, मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांपुरता मर्यादित हा विषय नाही. संविधानामध्ये आम्हाला जे सांगितलं जातं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आम्ही देखील 5-5 वेळा सभागृहामध्ये आहोत, आम्ही देखील समोरचा बोलताना कधी आम्ही बोलत नाही, परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य असताना त्यानं वाटेल ते बोलावं असं काही संविधानामध्ये लिहिलेलं नाही. त्याच्यामुळं मला दानवे साहेब असं वाटतं की तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात. आज एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये ही घटना घडली, आज पंतप्रधान पदा मोदींबद्दल ही घटना घडलेली आहे, सुप्रीम कोर्टाच्या बद्दल ही घटना घडलेली आहे. भविष्यामध्ये ही उद्धवजींच्या बाबतीमध्ये देखील घटना घडू शकते, आदित्यजींच्या बाबतीमध्ये देखील घटना घडू शकते. आणि आज आम्ही तुम्हाला शब्द देतो की तुमच्या नेत्यांच्या बाबतीमध्ये जर असं काय घडलं तर आम्ही तुमच्या सोबत उभं राहू, पण अशी प्रवृत्ती आम्ही चालू देणार नाही.
तर हा सर्व घटनाक्रम पाहता या घटनेचा मुख्य सूत्रधार kunal kamra नक्की कोण आहे? कुणालचा जन्म 3 ऑक्टोबर 1988 साली झाला. तो पेशाने भारतीय स्टँडअप कॉमेडियन आहे. मूळचा मुंबईचा असलेला kunal kamra याला आज आपण स्टँडअप कॉमेडियन म्हणून ओळखत असलो तरी सुद्धा त्याच्या कारकिर्दीची सुरुवात ही ऍड एजन्सीमध्ये प्रोडक्शन असिस्टंट म्हणून झाली होती. ऍडव्हर्टायझिंग इंडस्ट्रीमध्ये 11 वर्ष काम केल्यानंतर कुणाल कामराने स्टँडअप कॉमेडियन म्हणून करिअरला त्याची सुरुवात केली. 2013 मध्ये त्याने आपला पहिला शो सादर केला. 2017 मध्ये त्याने रमित वर्मा यांच्या साथीने शटअप या कुणाल या युट्यूब पॉडकास्ट हे सुरू केलं. या कार्यक्रमामध्ये राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि अन्य क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तींसोबत kunal kamra अनौपचारिक शैलीमध्ये गप्पा करतो. शटअप या कुणालच्या पहिल्या सीझनची सुरुवात भाजपच्या युथ विंगचे तत्कालीन उपाध्यक्ष मधुकिश्वर देसाई यांच्या मुलाखतीने झाली होती. दुसऱ्या सीझनसाठी संजय राऊत यांना निमंत्रित करण्यापूर्वी kunal kamra याने राज ठाकरेंना सुद्धा या कार्यक्रमात सहभागी होण्याचं आमंत्रण दिलं होतं. कामरा आपल्या राजकीय भूमिकांमुळे अनेकदा चर्चेत राहिल्याचं पाहायला मिळालंय. सोशल मीडियावरच्या त्याच्या काही पोस्टमुळे वाद सुद्धा निर्माण झाला होता.
2018 मध्ये त्याने आपलं ट्विटर अकाउंटच डिलीट केलं होतं. मुस्लिम, शीख आणि मदर टेरेसा यांच्याबद्दलचे काही ट्विट्स व्हायरल झाल्यानंतर कामरा याने आपलं ट्विटर अकाउंट डिलीट केलं होतं. याच काळामध्ये त्याने मुंबईतील त्याचं घर सुद्धा त्याला सोडावं लागलं होतं. 2019 मध्ये कामराला त्याचे 2 शो कॅन्सल करावे लागले होते. काही लोकांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन कार्यक्रम उधळण्याची धमकी सुद्धा दिली होती. kunal kamra विरुद्ध अर्णब गोस्वामी असा वाद सुद्धा रंगला होता. हे प्रकरण जानेवारी 2020 मध्ये घडलं होतं. kunal kamra आणि पत्रकार अर्णब गोस्वामी एकाच विमानातून प्रवास करत होते. प्रवासादरम्यान kunal kamra याने अर्णब गोस्वामींना काही प्रश्न विचारले, मात्र त्यांनी त्यांच्याकडे सपशेल दुर्लक्ष करत लॅपटॉपमध्ये आपलं काम केलं होतं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये कुणाल याने अर्णब गोस्वामींना भित्रट पत्रकार म्हणून संबोधलं होतं. 2019 मध्ये कुणाल कामराने काँग्रेस नेते शशी थरूर यांना स्टँडअप कॉमेडीचे धडे दिले. अमेझॉन प्राईम व्हिडिओच्या वन माइक स्टँड कार्यक्रमासाठी स्टँड कॉमेडी करण्यासाठीच्या टिप्स दिल्या होत्या. या कार्यक्रमामध्ये अभिनेत्री तापसी पन्नू आणि रिचा चड्डाही सहभागी झाल्या होत्या. तर अशा प्रकारे सध्या kunal kamra याचा विषय गाजताना आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा सुरू आहे आणि त्यामध्ये सुद्धा सभागृहात आता कुणाल कामराच्याच विषयाची चर्चा सुरू आहे आणि यावरून वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा उमटताना दिसून येतात. तर आता सर्वांनीच याबाबत प्रतिक्रिया दिल्या असल्या तरी सुद्धा हे प्रकरण आता कोणत्या दिशेने वळण घेणार आहे, खरंच kunal kamra याबाबत काही बोलणार आहे का किंवा या प्रकरणाबाबत एकनाथ शिंदे त्यांची काही प्रतिक्रिया व्यक्त करणार आहेत का, याबाबत तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.